नुकताच पावसाळा ऋतू सुरू झाला. या ऋतूत अनेक ठिकाणचे दृश्य आणखीनच सुंदर दिसू लागतं, ज्यामुळे या ऋतूत अनेक जणांचे फिरण्याचे प्लॅन बनत असतात. मात्र या ऋतूत कुठेही फिरताना काळजी घेणं फार गरजेचं असतं. वाढते अपघातांचे प्रमाण बघता या ऋतूत प्रशासनाकडून अनेक ठिकाणांवर बंदी देखील घालण्यात येते. मात्र अनेक उत्साही पर्यटक या बंधनांना तोडून अशा ठिकाणी जातात आणि आपला जीव गमवावून बसतात. सध्या सेल्फीची क्रेज फार वाढली आहे. कुठेही जाताना त्या ठिकाणी सेल्फी, फोटो किंवा व्हिडिओ काढणं जणू प्रथाच बनली आहे. मात्र असं करतानाही आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीची काळजी घेणं गरजेचं आहे. अनेकदा सेल्फी काढताना लोक इतके मग्न होतात की त्यांना समोरून येणारी प्रत्येक गोष्ट दिसेनाशी होते. सध्या अशाच एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती फार व्हायरल होतोय. बातमी आपण पुढे पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक जोडपं सेल्फी काढताना त्यांच्यासोबत एक अपघात घडून आल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर दिसतंय की रेल्वे पुलावर एक जोडपं सेल्फी काढण्यात मग्न आहे. मात्र त्याचवेळी त्यांच्यासमोर अचानक समोरून ट्रेन येते. यावेळी तिथं उपस्थित असणाऱ्या काहींनी त्यांना आवाज देत सावधान करण्याचा प्रयत्न केला. मात्र समोरून वेगात येणारी रेल्वे पाहून हे जोडपं फार घाबरलं आणि त्यांनी ताबडतोब रेल्वे पुलावरून उडी मारली. यानंतर दोघंही गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच रेल्वे आणि वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. दोन्हीही जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार या जोडप्यातील पतीचं नाव राहुल तर पत्नीचं नाव जान्हवी आहे. दोघेही गोरम घाटावर दर्शनासाठी आले होते. त्यानंतर प्रवासादरम्यान त्यांच्यासोबत ही घटना घडली आहे. यातील राहुलची प्रकृती चिंताजनक झाल्यानं त्याला जोधपूरला उपचारासाठी हलवण्यात आलं. या घटनेचा व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे.